दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू. माझं नाव सांगणं मला योग्य वाटणार नाही, कारण मी ज्या हॉस्पिटलमध्ये काम करतो त्याचंही नाव मी उघड करू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, मी शवगृह सेवक आहे. रात्रभर मृतदेह सांभाळणं, कुटुंबियांना शरीर सुपूर्द करणं आणि कधीकधी संपूर्ण अंधाऱ्या हॉलमध्ये एकटं बसून मृतदेहांच्या शेजारी रात्र काढणं ही माझी रोजची सवय झाली होती. मी नुकताच हॉस्पिटलमध्ये कामाला लागलो होतो. फारसा अंदाज नव्हता कामाचा, पण हळूहळू सवय झाली होती. लोक मला विचारतात, भूत वगैरे खरंच असतं का रे? मी नेहमी हसून टाळायचो. पण एक रात्र माझं ते हसू कायमचं गोठलं. त्या रात्री हॉस्पिटलमध्ये पाऊस कोसळत होता. वीज कधी चमकायची तर कधी गायब व्हायची. मी शवगृहात एकटाच होतो. दाराबाहेर एक गार्ड होता, पण आत फक्त मी आणि बर्फाच्या स्लॅबवर ठेवलेला मृतदेह. साधारण 10 वाजले असतील. मी एका फाईलमध्ये नोंदी लिहत होतो. तेवढ्यात मला ठकठक असा आवाज आला. मी दचकून मागे वळालो. सर्व फ्रीझर लॉक होते, शरीर सगळे नीट ठेवलेले. मी लक्ष पूर्ण माझ्या कामावर केंद्रित केलं. पण थोड्या वेळाने पुन्हा तसा आवाज आला, जणू कोणीतरी आतून दार ठोकत होतं. मला काहीच समजलं नाही. मला वाटलं, मनात आलं, कदाचित कोणीतरी स्टाफ आला असेल, दार वाजवत असेल. मी हळूच जाऊन बाहेर जाऊन बघितलं, पण कॉरिडॉर मात्र रिकामी होता. मी थोड्या वेळाने परत आत आलो. आवाज थांबला होता, पण त्या थंडगार वातावरणात एक गोष्ट मात्र स्पष्ट जाणवत होती. मला विचित्र भास होत होते. काहीतरी वेगळं आहे असं जाणवत होतं. मी त्या रात्री फ्रीझरजवळ बसलो होतो, नोंदी करत होतो, तरीही मनात अस्वस्थता होती. मी काही हलकं आवाज ऐकले, पण ठराविक फ्रीजरकडे लक्ष दिलं नाही. अचानक एक फ्रीजर जणू हलला. मी दचकून मागे वळालो. काय चाललंय? मी स्वतःला विचारलं. फ्रीजरचा कदाचित पडलेल्या प्रकाशाची झळ झोपलेली होती आणि त्या झळीत मला दिसलं शव हलत होतं. मी माझ्या मनाशी म्हणालो, हे मी चुकीचं पाहिलं असेल, तिकडे काहीही नसेल, असं काही नसेल. पण पुढच्या पावलावर माझ्या कानाला परत तो आवाज आला, फ्रीजरच्या आतून हलल्यासारखा श्वासांचा आवाज. मी जवळ गेलो, हळूच काच उघडली. शव तिथेच होतं, पण काही बदलल्यासारखं होतं. त्याची हाडं चक्क थरथरत होती, पण डोळे मला बघत होते. साधा मृतदेह, पण डोळ्यात एक विचित्र प्रकाश, जणू जगलेलं मन त्यातलं अजून जिवंत झालं होतं. मी ते बघून मागे पाऊल टाकलं. माझे हात मात्र थरथरायला लागले. माझ्या मनात भीतीची लाट उठली.
मी आता रोज मृतदेहांसोबत असतो, पण ही पहिली वेळ होती जेव्हा एखाद्या मृतदेहाकडे मला वाटतंय की तो मला बघतोय. रात्र पूर्ण झाली. मी दरवाजा बंद केला, पण त्या डोळ्यांचा प्रकाश अजून माझ्या मनात तसाच होता. त्या रात्री झोप आली, पण स्वप्नात मी शवगृहात फिरत होतो आणि तीच नजर कायम माझ्याबरोबर होती. तेवढ्यात दुसरा शवगृह सेवक विनायक तिकडे आला. तो माझा मित्र होता. त्याने मला सांगितलं की मोठे साहेब तुला शोधत आहेत, तुला सारखं विचारत आहेत. मी मग थोड्या वेळांसाठी मोठे साहेबांच्या केबिनमध्ये गेलो आणि विनायक शवगृहात थांबला होता. 10-15 मिनटं मी कामं आटपत होतो आणि मी परत आलो आणि विनायकला जायला सांगितलं. मी जसा आतमध्ये आलो तसं मला वेगळं जाणवायला लागलं. फ्रीजरमधली घटना अजून माझ्या मनात ताजी होती. प्रत्येक सावली, प्रत्येक आवाज मला भय आणत होतो. मी शवांची नोंदी करत होतो. तेवढ्यात लक्षात आलं, एका मृतदेहाचं हाताचं बोट हललं होतं. मी चक्क घाबरलो. नाही, हे शक्यच नाही, मी स्वतःला म्हणालो. पण हात पुन्हा हलला आणि यावेळी त्याचा चेहरा जणू हळूहळू बदलत होता. माझ्या कानाला आता हळूहळू उघड जाणारा फ्रीजरजवळचा आवाज आला, जणू एखादा जीव हलत होता. मी हात उचलून बॅग धारण केली आणि तिथून बाहेर पळायचा मार्ग निवडला. पण कॉरिडॉर मात्र रिकामी होतं आणि उजेड कमी. सावल्या दीर्घ झाल्या होता, जणू माझा पाठलाग करत होत्या असं मला वाटत होतं. माझ्या मनात विचार आला, मी वेडा होतोय का? रोज मृतदेह पाहिल्यावर असं होतं का? पण हळूहळू मला कळालं, काहीतरी विचित्र घडत आहे, जणू ते मला समजत नाहीये. मी सारखं माझ्या मनाला सांगत होतो, हे मृतदेह आहेत, मृतदेह मात्र कधीच हलत नाही. पण त्या रात्री मला वाटलं की शवगृह फक्त शवांचं नाही, तर सावल्या आणि भूतकाळाचा जागा आहेत. त्या रात्री मी फक्त पाहिलं, काही बोललो नाही. पण त्या फ्रीजरमधल्या आवाजांचा आणि हललेल्या हातभावांचा प्रत्येक अनुभव माझ्या मनावर दीर्घकाळ राहिला होता. नोंदी करून झाल्यावर मी फ्रीजरजवळ उभा होतो. हळूच माझ्या कानाला आवाज आला, आत ये. मी थरथरून मागे वळालो. आवाज? कोणीतरी बोललं होतं, पण सभोवताल रिकामं. हळूहळू मी पाहिलं, एका मृतदेहाच्या डोळ्यांची हलकी चमक आणि जणू त्याचा चेहरा माझ्याकडे वळला होता. मी थोडा मागे गेलो, पण अचानक मृतदेहाने हलकासा आवाज केला, तुम्ही पाहिलत का? मी दचकून मागे पडलो. काय? कोण? मी फुसफुसलो.
कुठेही माणूस नव्हता, फक्त फ्रीझरमधला मृतदेह जो पुन्हा हलत होता. त्या क्षणी मला कळलं, ही फक्त शारीरिक हालचाल नाही, हे काहीतरी जिवंत आहे. मी काही बोललो नाही. मी फक्त सावकाश पावलाने दुसऱ्या कोपऱ्यात गेलो. हृदय मात्र माझं खूप जोरजोरात धडधडत होतं. परंतु त्या मृतदेहाने फक्त माझ्याकडे बघणं थांबवलं नाही. तो जणू मला काही सांगू इच्छित होता, पण शब्द नाहीत. त्या रात्री मी घरात परत आलो. शवगृहातलं प्रकरण बघून माझ्या मनात सारखं तेच चाललं होतं. मी स्वतःला सांगितलं, हे फक्त माझ्या डोक्यात आहे, काल्पनिक आहे. पण माझं मन जाणवत होतं, काहीतरी वास्तव आहे जे समजून घेता येत नाही. आणि एक रात्र अशी आली ज्या रात्री मला उशिरापर्यंत शवगृहात उभं राहायचं होतं आणि काम करायचं होतं. सगळं शवगृह फक्त आवाजांनी भरलं होतं. हालचाली पुन्हा चालू झाला होता. मी आधीच विचलित झालो होतो, पण आता घटना फक्त एका मृतदेहावर मर्यादित राहिल्या नाहीत. एका रात्री मी फ्रीजर उघडले आणि तीव्र गंध आणि थंडगार वातावरण जाणवले. दोन मृतदेह जे मागच्या रात्री शांत होते, आता ते मात्र हलत होते. हात, पाय, डोळे जणू जिवंत झाले होते. मी मागे वळलो, पण त्या हलत्या सावल्या माझ्याकडे वळत होत्या. पण आवाज आला, तुम्ही बघताय ना? मी हळूहळू समजलो, फक्त मीच बघत नव्हतो, तर मलाही कोणीतरी पाहतंय. त्या रात्री मी प्रयत्न केला मृतदेहाच्या कोपऱ्यातून बाहेर पळायचा, पण कॉरिडॉर लांब आणि अस्पष्ट होता. प्रत्येक टप्प्यावर हलके कडकड आवाज येत होती, जणू मृतदेह माझ्यावर नजर ठेवत होते. त्या रात्री मी पहिल्यांदा विचार केला, मी काम सोडावं का? जर मी हे काम सोडलं तर मला परत नोकरी कुठे मिळणार आणि ती पण कधी मिळणार? कारण मी जाणत होतो, मी एकटा नाही. मृतदेहांच्या या जगात अडकलेलं काहीतरी आहे जे फक्त माझ्या उपस्थितीत दिसतं. थोड्या वेळाने सगळं शांत झालं होतं. मृतदेह पण शांत असे वाटत होते. पण हळूहळू एक सावली जणू हलली. मी थरथरत हळूच पुढे गेलो. एक मृतदेह जो गेल्या रात्री फक्त हलत होता, आता तो हळूहळू माझ्या दिशेने सरकत होता. मी मागे पडलो, पण काहीतरी मला रोखत होतं. जणू मृतदेह म्हणत होता, पळालात तरी काही फरक पडणार नाही. त्याच्या डोळ्यात मी काहीतरी वेगळं पाहिलं. जिवंत व्यक्ती, दुःख आणि अजून पूर्ण न झालेली कथा. मी फ्रीजर उघडला आणि तो मृतदेह हळूच बाहेर आला, पण कोणालाही दिसत नव्हता, फक्त मला. त्या रात्री मी समजलो, हा मृतदेह माझ्याशी बोलतोय, पण शब्द नाहीत, फक्त भावना. तो मला सांगत होतो की त्याचं जीवन अजून अर्धवट राहिले आहे आणि शवगृहात अडकलेले अनेक आत्मे आहेत. मी स्वतःशी म्हणालो, हे खरे आहे आणि फक्त मीच हे अनुभवू शकतो. रात्र संपली, पण त्या मृतदेहाची नजर माझ्यावर होती. मी समजलो की शवगृहात येणाऱ्या प्रत्येक मृतदेहाची एक गोष्ट आहे. काही गोष्टी कधी संपत नाहीत. मी हे सगळं प्रकरण बघून खूप थकलेलो होतो, पण मन पटत नव्हतं. मी थरथरणाऱ्या हातांनी मृतदेहांची फाईल्स काढली आणि तपासायला सुरुवात केली. एकामागोमाग एक पान उलटत गेलं आणि अचानक माझ्या लक्षात आलं, प्रत्येक मृतदेहाच्या कागदावर कोणीतरी काळ्या शाईने दोन शब्द लिहून ठेवले होते. तो पाहतो आहे. हे वाचून मी सुन्न झालो, कारण ती हस्ताक्षर चक्क माझीच होती. मी नाकारणं शक्यच नव्हतं. अगदी तसंच लिहितो मी. पण मी ते लिहिलं कधी हे मला आठवतच नव्हतं. त्या क्षणी पाठीमागून फ्रीजरचं दार स्वतःहून बंद झालं. थंडगार काळोखात माझ्या कानाजवळ कोणीतरी हळूच कुजबुजलं, तू ऐकतोयस, पण लिहितो कोण आहे?
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.